Marathwada आणि महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. शेतकऱ्यांना भरीव मदत म्हणून शासनाने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं. आता शेतकऱ्यां ज्या शेतकऱ्यांची शेत जमीन खरडून गेलेली आहे, ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये पुराचं पाणी जाऊन त्या विहिरीमध्ये गाळ साचलेला आहे, त्या विहिरीसाठी आणि खरडून गेलेल्या जमिनीसाठी शासनाने भरीव निधी जाहीर केलेला आहे. तर हा भरीव निधी शा शेतकऱ्यांना भेटण्यासाठी काय निकष आहेत, काय क्रायटेरिया आहे, हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी प्रमोद, आपणा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. ज्या शेतकऱ्यांची शेत जमीन खरडून गेलेली आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, नोट कॅम्पमध्ये एक फोटो काढायचा आहे, तो फोटो धुवून घ्यायचा आहे. त्याचप्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये पुराचं पाणी जाऊन त्या विहिरीमध्ये गाळ साचलेला आहे त्या शेतकऱ्यांनी नोट कॅम्पमध्ये फोटो काढून तो फोटो धुवून घ्यायचा आहे. ज्या वेळेस शासनाची टीम तुमच्या शेतावर येऊन तुमच्या खरडून गेलेल्या जमिनीचा पंचनामे करेल, ज्या विहिरीमध्ये पुराचं पाणी जाऊन त्या विहिरीमध्ये गाळ साचलेला आहे त्या विहिरीचा पंचनामे करेल, जेव्हा त्यांच्या निकषामध्ये तुमचं खरडून गेलेली जमीन बसेल, तुमच्या विहिरीमध्ये जो काय गाळ गेलेला आहे तो गाळ त्यांच्या निकषामध्ये जेव्हा बसेल तेव्हा तुम्हाला शासनाची ही भरीव मदत भेटणार आहे. तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी निकष काय आहे, जर तुमच्या शेत जमिनीवरील सगळी माती वाहून गेली असेल आणि जमिनीवरील खडक जर उघडा पडला असेल तर तुमची खरडून गेलेली जमीन त्या शासनाच्या निकषामध्ये ब बसणार आहे. शेतकऱ्यांना खरडून गेलेल्या जमिनींसाठी जे काय सत्तेचाळीस हजार रुपये शासनाने मंजूर केलेले आहेत आणि मनरेगाच्या माध्यमातून जे काय तीन लाख रुपये मंजूर केलेले आहेत तरच शेतकऱ्यांना हे शासनाची मदत भेटणार आहे. पण त्यासाठी शेतकऱ्यांनी नोट कॅम्पमध्ये आताच फोटो काढून घ्या, फोटो धुवून घ्या आणि तलाट्याकडे नेऊन नेऊन द्या. ज्यावेळेस शासनाची टीम तुमच्या बांधावर येऊन सर्व काही पाहेल, त्यांच्या क्रायटेरियामध्ये जर हे सर्व काही बसलं तर शेतकऱ्यांना ही मदत भेटणार आहे. शेतकऱ्यांना ही मदत भेटण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मंडळी, थांबूया तिथेच. धन्यवाद.